तीन मोटरसायकलसह एक संशयित चोर अंबड पोलिसांच्या जाळ्यात. नवीन नाशिक अंबड पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरीच्या घटना घडत होत्या. या संदर्भात अंबड पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक तपास चक्र फिरवत असताना विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयित इसम केतन भावसार, वय वर्ष 21, राहणार सावतानगर यास ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच सिडको परिसरातील तीन मोटरसायकल त्याने चोरल्याची कबुली दिली व त्या तीनही मोटरसायकल अंबड पोलिसांनी हस्तगत केल्या असून याच संदर्भात अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी सविस्तर माहिती दिली. बघा सविस्तर.
सध्या अंबड पोलीस स्टेशनच्या परिसरातून बऱ्याच मोटरसायकल ह्या चोरी जात आहेत. त्यावरून माननीय पोलीस आयुक्त तसंच माननीय DCP zone 2 यांनी आम्हाला सदरच्या मोटरसायकली डिटेक्ट करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आम्ही आमच्या DB टीमचे PSI Shri Shaikh आणि DB टीमला माहिती काढण्याबाबत सूचना दिली होती. त्यांना मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे पोलीस शिपाई श्री प्रवीण राठोड यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा कामटवाडा शिवारामध्ये सोनी धन्वंतरी मेडिकलच्या बाजूला थांबलेला आहे आणि त्याच्याकडे चोरीची मोटरसायकल आहे. त्यावरून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडे त्यांनी मोटरसायकल ही चोरी केल्याची सांगितलं. त्याच्याकडे ती चोरीची त्याच्या ताब्यात मोटरसायकलही मिळून आली. त्यानंतर मग त्याच्याकडे अजून विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी यापूर्वी चोरी केलेल्या दोन मोटरसायकल या त्याच्याकडून ताब्यात घेण्यात आलेल्या आहे. असा एकूण 90,000चा मुद्देमाल हा त्याच्याकडून ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक तसंच DCP zone 2 madam Raut madam आणि आमचे ACP Shri Shekhar Deshmukh साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आमच्या अंबड पोलीस स्टेशनच्या DB टीमनं केलेली आहे.
सर, हा मोटरसायकल एकटाच चोरत होता का?
हा एकटाच आहे. याने अजूनपर्यंत याचा कोणी साथीदार असल्याबाबत माहिती मिळाली नाही, पण आम्ही त्याच्याकडे अजून चौकशी करीत आहोत.
हा मुद्देमाल एकच ठिकाणून हस्तगत झाला?
त्याच्या घराजवळच हस्तगत करण्यात आले.
सदर कामगिरी ही अंबड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नाईद शेख, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस शिपाई सचिन करंजे, पोलीस शिपाई प्रवीण राठोड, पोलीस शिपाई तुषार मते, पोलीस शिपाई राकेश पाटील, पोलीस शिपाई दीपक निकम यांच्या पथकाने केलेली आहे. त्याचबरोबर या संपूर्ण पथकाने गेल्या कित्येक दिवसापासून अहोरात्र कष्ट घेत नवीन नाशिक शहरातील गुंडगिरींवर आळा बसवण्याचे देखील काम सुरू आहे. एकामागोमाग एक असे घरफोडीचे गुन्हे असतील, बॅटरी चोरीचे गुन्हे असतील, वाहन चोरीचे गुन्हे असतील, असे अनेक गुन्हे उघड करून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचे उत्कृष्ट कामगिरी या पथकाकडून होत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमधून या सर्व टीमचे कौतुक होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.